थंडीचा हंगाम शेवटच्या टप्प्यात आला असून राज्यात उन्हाचा चटका वाढू लागला आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमानाचा पारा 37 अंशांवर पोहोचलाय, तर किमान तापमान 16 अंशांवर पोहोचलंय. त्यामुळं दुपारी उन्हाचा चटका तीव्र झालाय, तसंच घामाटा निघतोय. राज्यात पुढील 5 दिवस कोरड्या हवामानासह कमाल आणि किमान तापमान कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र त्यासोबतच मराठवाड्यात सरासरीपेक्षा अधिक तापमानाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. विदर्भात कमाल तापमानात वाढ झाली आहे, त्यामुळे उन्हाच्या झळा अधिक तीव्र झाल्यात. विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 37.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर नाशिक इथे 14.7 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. विदर्भात उन्हाचा चटका वाढल्यानं पिकाची काळजी घेण्याचा सल्ला कृषी हवामान केंद्राकडून देण्यात आला आहे. उत्तर पाकिस्तान आणि जम्मू काश्मीरच्या लगतच्या भागात पश्चिमी चक्रवाताची निर्मिती झाली आहे. तसंच आसाम आणि लगतच्या प्रदेशात कमी दाब क्षेत्र निर्माण झालंय, त्यामुळे अरुणाचल आणि ईशान्य आसाममध्ये पावसाची शक्यता आहे. मागील 24 तासात देशाच्या भूभागावरील निच्चांकी 3.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली सिकार येथे. राज्यातील बहुतांश भागात पुढील 4 ते 5 दिवस कमाल तापमानात 2 ते 3 अंशानं वाढ होण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील किमान तापमानात पुढील 24 तासानंतर 2 ते 3 अंशानं वाढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. निरभ्र आकाश आणि स्वच्छ सूर्यप्रकाशामुळे पुढील 24 तासात राज्यातील बहुतांश भागात कमाल तापमान 34 अंश तर किमान तापमान 19 अंशांवर राहील. तर त्यापुढील 2 दिवसात बहुतांश भागात कमाल तापमान 36 आणि किमान तापमान 21 अंशांवर पोहोचण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.